हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे स्नेहाच्या दुनियेमध्ये. आज आपण काकडी कशी साळायची हे शिकणार आहोत. साळायची आणि कट करायची. बरं, साधाच व्हिडिओ आहे बरं का, बट एक छान ट्रिक आहे. ह्याच्यामुळे आपण जेव्हा सॅलड रिप्रेझेंट करतो त्यावेळेस ठेवत असताना खूप छान रेस्टॉरंट स्टाईलमध्ये कसं ठेवायचं त्यामध्ये आपण दाखवणार आहोत. तर काही नाही, काकडी घ्यायची, मस्त धुवून घेऊन ती साळून घ्यायची. ज्याचे जे छिलके असतात ते छिलके काढायचे आणि छिलके काढून झाल्यानंतर जे सोलर असतं त्यालाच अशा झिगझॅग टाईपचे लाईन्स असतात, तर त्याच्यानेच ते सो हे करून घ्यायचं, काकडीवर लाईन मारायच्या त्या. आणि त्यामुळे काय होतं, काकडीवर एक टेक्स्चर तयार होतं असं क्रिसक्रॉसवालं. आणि तेच असं काढून घेतल्यानंतर छान काकडी अशा लांब लांब कट करायच्या, जेणेकरून खूप छान दिसतं, दिसायला तर खूप छान दिसतं. कधी पण म्हणतात ना, जेवणाचं कसं असतं, जेवण फक्त आपण जिभेने खातो असं नसतं. काही काही वेळेस आपण ते जेवण डोळ्यांनी पण हे करतो. म्हणजे डोळ्याला दिसायला जर छान असेल तर एखादी गोष्ट आपल्याला किती आवडते ना, तर त्याच गोष्टीचं हे आहे. म्हणजे जर सॅलड आपलं खूप छान ठेवलं तर किती छान दिसते. रेस्टॉरंटमध्ये बघा ना, काकडी किती छान कट करून देतात, कांदा किती छान कट करतात. तर असंच आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी असं करायला किती छान वाटेल. मला तर असं करायला खूप आवडतं आणि दिसायला पण असं भारी दिसतं प्रोफेशनल टाईपमध्ये. म्हणून असंच करा, तुम्ही पण करून बघा तुम्हाला जमते का. आणि सोलर तुमच्याकडे असंच आहे का? आणि हां, मला सांगा, तुम्हाला माहिती होती का ही ट्रिक की सोलरच्या त्या बाजूने असं करता जमतं? मला तर माहितीच नव्हतं. मला आता दोन वर्ष आधी माहिती झालं की असं असतं. माझ्या आजी सासूने मला ही ट्रिक सांगितली. आता सांगा, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडे असतात पण आपल्याला माहिती नसतं. तर म्हणून म्हटलं मला माहिती नव्हतं, कदाचित तुम्हाला माहितीही असेल आणि काही जणांना माहिती पण नसेल, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करते. बघा, तसंच काढून घेतलं आणि छान अशा काकड्या थोड्याशा ना आडव्या कापून घ्यायच्या, एकदम असं गोल आकार न देता जरा लांब लांब आकार द्यायचा. मग काय, एकदम रेस्टॉरंट साईड स्टाईलमध्ये आपली काकडी कट करून तयार होईल. आणि कट करून मस्त त्यावर लिंबू आणि चाट मसाला टाकून खायला घ्यायचं.
आणि असेच नवनवीन व्हिडिओज आणि काही अपडेट्स माझ्या इंस्टाग्रामवर पण असतात, म्हणून इंस्टाग्रामवर पण स्नेहाच्या दुनियाला फॉलो करा.
कसं वाटतंय सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलंय का नाही तुम्ही? नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट सेक्शनमध्ये मला सांगत चला.
चला, बाय बाय.